नमस्कार परिपूर्ण आर्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मी आज फॅन्सी डेली मंगळसूत्र बनवणार आहे तर इथे मी छोट्या साईजचे गोल्डन मनी घेतलेले आहेत काळे मनी बारीक मीडियम साईजच्या मनी त्यानंतर दोन नंबर साईजच्या मनी आणि एक मोठा मनी घेतलेला आहे गोल्डन दहा नंबर साईज स्क्रू आणि एकदम बारीक मनी घेतलेले आहेत सोनेरी त्यानंतर काळे मनी घेतलेले आहेत हे बघा आता इथे मी गेत है। डबल धागा घेतलेला आहे आणि इथे जे ओपन पदर आहेत ते माझ्याकडे आहे ती म्हणजे डबल करून घेतलेला आहे दोन पदर असं आणि इथे मी गाठ मारलेली आहे छोटीशी आणि सुई बांधून घेतलेली आहे मी एक हे बघा दोन्ही पदर पकडून इथे अशी सुई बांधून घेतलेली आहे त्यानंतर आपल्याला सुरुवातीला छोट्या साईजचा गोल्डन मनी वावायचा आहे नंतर बारीक काळा मणी टाकलेला आहे मी गोल्डन मनी छोटा त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा छो थोडा मोठा त्यानंतर काळा म्हणी मोठ्या साईजचा त्यानंतर हा मिडियम साईजचा गोल्डन मनी काळामणी त्यानंतर हा चार नंबर साईजचा म्हणी टाकलेला आहे मी त्याच्यानंतर परत एक काळा म्हणी आणि हा दहा नंबर साईजचं म्हणे टाकलेलं आहे आता आपल्याला ही सुई काढून घ्यायची आणि दोन्ही पदर अलग करून घ्यायची आहे ती तर हे बघा अशी मी बांधली होती ना तर आपल्याला नुसतं असं खेचून घ्यायचं आहे आणि दोन्ही पदर अलग करून इथे आपल्याला सुई ववायची आहेत या दोन्ही साईडला आता इथे मी दोन्ही पदर अलग केलेले आहेत आणि दोन्ही पदरांना एक एक सुई वाहून घेतली आहे तर सुरुवातीला आपल्याला मणी टाकायचे आहेत मोठे पाच त्यानंतर मिडियम साईजचा गोल्डन काळा गोल्डन काळा आणि गोल्डन येथे मी तीन मणी टाकलेले आहेत गोल्डन आणि मध्ये एक काळा मणी टाकलेला आहे त्यानंतर परत मोठ्या साईजचे पाच मणी आणि त्यानंतर हे बघा मी एकदम छोट्या साईजचा जो गोल्डन मनी घेतला होता तो टाकलेला आहे काळा काळामणी मोठ्या साईजचा गोल्डन असे हे पाच मनी टाकलेले आहेत काळे आणि त्यांच्या साईडनी एक छोटा गोल्डन मनी त्यानंतर पाच काळे काळेमणी मोठे तीन गोल्डन साईटनी बघा या तीन गोल्डन मनींच्या मागे पुढे मी एक एक काळा मनी टाकलेला आहे आता इथे मी हे बघा तीन गोल्डन म्हण्यानंतर पाच पाच मनी साईडनी टाकलेल्या आहेत त्यानंतर छोट्या साईजच्या गोल्डन काळा म्हणी असे मी हे पाच मनी टाकलेले आहे ते आणि त्यानंतर पाच नुसते पाच काळे म्हणी तीन गोल्डन आणि या गोल्डन मनीची साईडने बघा पाच पाच मनी मणी इथे मी लास्टला दोन गोल्डन मनी टाकलेले आहेत आणि एकदम लास्टला काळे काळेमणी बारीक ववलेले आहेत तर आता इथे जेवढं म लांब पाहिजे तुम्हाला त्यानुसार इथे मनी टाकायचे आहे ती आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे स्क्रू स्क्रू टाकल्यानंतर छोट्या साईजचा मनी हा टाकून घ्यायचा आहे आणि सुई काढून घ्यायची आणि व्यवस्थित आपल्याला इथे शिंगलच पदर आहे त्याच्यामुळे इथे गाठी आपल्याला पाच सहा लागतील मारायला तर व्यवस्थित अशी खेचून घ्यायचा पदर आणि मग गाठ मारायची आहे गाठ मारताना आपला बोट पूर्ण ह्या स्क्रूच्या तोंडाजवळ असा नाखाने ढकलत न्यायची आहे ती गाठ आता ह्या पद्धतीनेच आपल्याला ही साईड बनवून घ्यायची आहे तर इथे मी काळे म्हणी टाकलेले आहे तसेच ह्या साईडला पाच काळे म्हणी टाकायचे आहेत तीन गोल्डन पाच काळे म्हणी त्यानंतर बारीक मनी गोल्डन आणि काळे पाच नुसते काळे पाच म्हणी तीन गोल्डन म्हणी मीडियम साईडनी हे बघा पाच काळेमणी त्यानंतर तीन गोल्डन टाकायचे आहे आता याच्या साईडनी परत आपल्याला पाच काळे मणी टाकायचे आहेत लास्टला मी इथे दोन गोल्डन मणी टाकलेले आहेत हे बघा आणि मग बारीक मणी गवलेले आहेत बाहे मनी ववतानी मोजून टाकले तरी चालेल किंवा मग जेवढे इथे टाकले तेव तसेच आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे स्क्रू आणि बारीक मनी वाहून घ्यायचं आहे आता इथे पण आपल्याला पदर आहे त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला गाठी मारून घ्यायचे आहेत हे बघा आपलं सुंदर अशा पद्धतीनं शॉट मंगळसूत्र तयार झालेलं आहे तर खूप सोपी पद्धत आहे आणि व्यवस्थित मी सांगितलेलं सुद्धा आहे एक वेळ एक दोन वेळा तुम्ही बघत जा आणि मग बनवायला चालू करत जा कारण त्याच्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला ला प्लीज लाईक करत जा शेअर करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद